नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण आहोत विरारला आणि विरार RTOच्या समोर आहे. आणि राज्यातून महाराष्ट्रातून मोठ्या पद्धतीनं चालक हे जर्मनीला जाणार आहेत. म्हणजे मग तुमचं हलकं वाहनं असू द्या, ह्याच्यात सर्वांचा भाग आहे ड्रायव्हर लोकांच्यासाठी. मग त्यात महिला जरी असतील तरीसुद्धा त्यांना संधी मिळणार आहे. आणि जर्मनी सरकार आणि महाराष्ट्र शासनाचा करार हा झालेला आहे. आणि मग हे चालक एवढ्या मोठ्या पद्धतीनं पाठवायचं कसं किंवा त्यांचं प्रशिक्षण कसं घ्यायचं किंवा काय कसं घ्यायचं ह्याच्यासाठी समिती नेमलेली आहे. आणि महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त हे सुद्धा त्यांच्या समितीवरती अध्यक्ष म्हणून आहेत. तर आता एक डेटा बनवायचा चालला आहे की त्याचं धोरण निश्चित करण्यासाठी चाललं आहे. आणि महाराष्ट्रात 50 RTO पैकी प्रथमच अगदी प्रामाणिकपणानं लोकांना न्याय मिळवण्यासाठी चालकांना कसं उत्कृष्ट ट्रेनिंग देता येईल हे करण्यासाठी विरार RTOनं एक इथल्या संघटनांना वगैरे बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन केलेलं होतं. आणि आता विरार RTOनं मात्र इथं बोर्डसुद्धा लावलेले आहेत की बाबा आम्ही सहकार्य करू, जो करार झालेला आहे आम्ही चालकांच्यासाठी सहकार्य करू. जर कुणाला काही अडचणी वगैरे भासल्या येणाऱ्या काळात तर आम्ही सहकार्य करू, असं त्यांनी हे बॅनरसुद्धा लावलेले आहेत RTO कार्यालयाचं. म्हणजे शासनाच्या अधिकाऱ्यांनी जर असं प्रामाणिकपणानं जर काही काम केलं, लोकांना जर कळालं तर निश्चित लोकांना न्याय मिळू शकेल. आणि आपल्या महाराष्ट्रातून मोठ्या पद्धतीनं चालक हे जर्मनीसाठी जातील आणि मोठी एक संधी निर्माण झालेली आहे. तर प्रत्येक चालकानं जाण्याची तयारी करा. मग त्याच्यातून 10,000 लोक पालघर जिल्ह्यातून जातील ही गोष्ट वेगळी आहे. त्यांनी तर स्पष्टच लिहिलेलं आहे 10,000 चालकांच्यासाठी म्हणून पालघर जिल्ह्यासाठी, परंतु हे टप्प्याटप्प्यानं जातील. तर प्रत्येकानं मात्र हा व्हिडिओ पहा, शेअर करा, लाईक करा आणि महाराष्ट्रातील सर्व RTO अधिकाऱ्यांनीसुद्धा मोठ्या पद्धतीनं प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्ही मार्गदर्शन केलं तर चालकांना कुठंतरी न्याय मिळेल. आता हेच पहा ना, वसई RTOनं मध्यंतरी एक मिटिंग घेतलेली होती, सर्वांना समजावून सांगितलेलं आहे. प्रयत्नही आपण करायचे आहेत आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ बी शेअर करा. तसंच जर महाराष्ट्रातील सर्व RTOनं जर ह्या धर्तीवरती काम केलं तर लोकांना निश्चित माहिती पडेल की बाबा झालेलं आहे, जर्मनी सरकार आणि महाराष्ट्र शासन यांचा करार झालेला आहे. फक्त धोरण निश्चित हे करायचं चालू आहे. आणि महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त हे समितीवरती आहेत, 8-10 समित्या नेमलेल्या आहेत. तर सर्वसामान्य चालकांना न्याय मिळेल. तर प्रत्येकानं आता मग बाहेरच्या देशात जायचं म्हटलं तर पासपोर्ट हा काढावाच लागतो. तर मी तर ह्या मताचा आहे, काढून घ्या पासपोर्ट. ज्याला कुणाला संधी मिळेल, ज्यांना कुणाला योग येईल तो निश्चित जर्मनीला चालक म्हणून जाईल. प्रत्येकानं हा व्हिडिओ पहा, शेअर करा आणि जर्मनीला जाण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा.